आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. रस्ता देता का रस्ता, रुग्णांना तात्काळ सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेची अर्थात ॲम्ब्युलन्सची देऊळगाव राजा नगरीतील नागरिकांना आर्त हाक. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात सध्या रोडचे काम सुरू आहेत. रस्त्याचे अनेक कामे पूर्ण झालेले असून काही कारणास्तव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील रस्त्याचे काम थांबवण्यात आले होते. त्यामुळे या ठिकाणी अरुंद रस्त्यामुळे नेहमीच जाण्या येण्यासाठी वाहतुकीची कोंडी होत आहे. तात्काळ सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेला सुद्धा या वाहतुकीच्या होणाऱ्या कोंडीला अर्थात अडथळ्याला सामोरे जावे लागत आहे. रहदारीच्या कोंडीत सापडलेली रुग्णवाहिका व रुग्णाच्या जीवासाठी रस्ता मागताना सायरन वाजवून नागरिकांना मागितलेली रुग्णवाहिकेची आर्त हाक हे एक बोलके चित्र. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
उद्या पेपरमध्ये आलं पाहिजे माऊली. ट्रक कशाला यायला पाहिजे?
Happy birthday, happy birthday, and the stars.